सांगली शहरातील ज्येष्ठ केमिस्ट आणि औषध व्यवसायातील प्रामाणिक तसंच मार्गदर्शक व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले अण्णासाहेब सावळे यांचा दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी त्यांच्या वाढदिवसाच्याच दिवशी वृद्धापकाळाने निधन झालंय. त्यांच्या जाण्यानं सांगली जिल्ह्यातील औषध व्यावसायिकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अण्णासाहेब सावळे हे जुन्या पिढीतील व्यावसायिक होते. औषध विक्री हा व्यवसाय नसून रुग्णसेवा आहे, ही त्यांची ठाम भूमिका होती. म्हणूनच त्यांच्या औषधालयात औषध घेणाऱ्या प्रत्येक रुग्णाशी ते आपुलकीनं वागायचे. पैशामागे कधीही न धावता प्रामाणिकपणे आणि सच्चाईनं त्यांनी आपल्या आयुष्यभर औषध व्यवसाय केला. त्यामुळं सांगलीतील असंख्य रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक त्यांना विश्वासार्ह केमिस्ट म्हणून ओळखायचे. सांगलीत ज्योती ड्रग हाऊस या नावानं त्यांनी औषध व्यवसायाला अ, सुरुवात केली. औषध व्यावसायिकांमध्ये ऐक्याची भावना निर्माण व्हावी या उद्देशानं त्यांनी दिवंगत मनुभाई पारेख यांच्या साथीनं सांगली जिल्हा केमिस्ट संघटनेत कामकाज केलं. सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे ते माजी सेक्रेटरी होते. तसंच सांगली जिल्हा chemist and druggist credit cooperative सोसायटीचे संस्थापक व्हाईस चेअरमन म्हणूनही त्यांनी कार्य केलं. संघटनेच्या उभारणीत आणि मजबूतीकरणात त्यांचा सिंहाचा वाटा होता. सावळे यांनी जुन्या पिढीचा अनुभव आणि नव्या पिढीचा उत्साह यामध्ये नेहमीच योग्य समन्वय साधला. नव्या पिढीतील सर्व केमिस्ट बांधवांशी त्यांनी वडीलकीच्या नात्यानं वागून त्यांना मार्गदर्शनही केलं. संघटनेतील अथवा व्यवसायातील अनेक अडचणींवर त्यांचा सल्ला हा तोडगा ठरायचा. त्यामुळं ते केवळ सांगलीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे मार्गदर्शक ठरले. औषध व्यवसाय करत असतानाच आपल्या कुटुंबाकडेही त्यांनी तितक्याच समर्पणानं लक्ष दिलं. आपल्या दोन्ही सुपुत्रांना ऋषिकेश आणि हर्षल यांना सुसंस्कृत करून त्यांच्या आयुष्यात स्थिरतावर करण्याकडे त्यांनी विशेष लक्ष दिले. व्यावसायिक जबाबदारीसोबतच कौटुंबिक जबाबदारीही प्रामाणिकपणे पार पाडणे हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण पैलू होता. सांगली जिल्ह्यातील सर्व केमिस्ट बांधवांतर्फे त्यांना विनम्र अभिवादन.